जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kanya या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणेच वेद एका वादळाच्या पाऊल खुणांचा या उपक्रमाअंतर्गत आज आपण चाललो आहोत जिथे महामानव बोधिसत्वाची चिमुकली पावले पडली आणि ती भूमी पावन झाली, ती शाळा पावन झाली, अशा त्या सातारच्या छत्रपती प्रतापसिंह हायस्कूल या ठिकाणी आपण आज चाललो आहोत. तर सातारा म्हटलं की महापुरुषांच्या विचारांचा सातारा, सातारा म्हटलं की देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांचा सातारा, सातारा म्हटलं की आदर्श शिक्षकांचा सातारा, सातारा म्हटलं की सप्त ताऱ्यांचा सातारा, अशा या विविधतेने नटलेल्या साताऱ्याची महती सांगताना मात्र आपणही सातारचे आहोत या विचाराने अगदी अभिमानानं ऊर भरून येतो. पण इथं आल्यावर मात्र खंत एकाच गोष्टीची वाटते, ती अशी की ज्या साताऱ्यामध्ये महापुरुषांच्या विचारांची आदर्शांची गाथा गायली जाते त्या साताऱ्यामध्ये भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या साताऱ्यामध्ये सर्वात जास्त जातीवादाच्या छळाला सामोरं जावं लागलं.
बोधिसत्व महामानव पण तरी
देखील बाबासाहेबांनी कोणाविषयीच मनामध्ये द्वेष, क्रोध भावना न ठेवता जाता जाता संपूर्ण देशाला समतेचं आणि समानतेचं संविधान देऊन मानवाची ज्या शाळेमध्ये पहिलं पाऊल पडलं अशा त्या सातारच्या शाळेत आपण चाललो आहोत.
अशा या महामानव तर
सातारला जाण्यासाठी आमची बस पुन्हा स्टेशन येथून सात वाजता निघाली.
आणि
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही धम्मसहल भारतीय बौद्ध महासभा अंतर्गत पुणे जिल्हा पूर्व महिला कार्यकारिणी अध्यक्ष आदरणीय सुजाताताई ओव्हाळ यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली आहे.
तर सर्व
सर्व प्रवासी बसमध्ये बसल्यावर सामूहिक वंदना, बुद्ध पूजा, भीमस्मरण, भीमस्तुती इत्यादी गाथा घेऊन आमची बस सातारच्या दिशेने रवाना झाली.
ना
त्याचबरोबर महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ही धम्मसहल आयोजित करण्यात आली आणि आमचा प्रवास सुरू झाला.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचारा विचारांना त्रिवार वंदन. सर्व महामातांना, सर्व महापुरुषांना प्रणतान प्रणाम. आणि आज आपल्या धम्मसहलीसाठी आलेल्या पर्यटकांना, सर्वच पर्यटकांना सप्रेम जय भीम. आज आपण अ, प- पर्यटन घेऊन चाललेलो आहोत. आज अ, मीराताई अ, मीराताई आंबेडकर यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी, कारण पाच तारखेला वाढदिवस आहे त्यांचा, पण केंद्रातून आदेश होता की अ, एक पर्यटन, त्यामुळे काही जमलं काही नाही जमलं, तर सर्वांनी मानून घ्या. जे
तर अशा प्रकारे सकाळच्या मंगलमय वातावरणामध्ये आमचा हा प्रवास सुरू झाला.
तर आमचे हे सर्व धम्मप्रवासी उत्साही आणि प्रसन्न दिसत आहेत. तर सातारला जायचं झालं तर पुणे ते सातारा एकशे दहा किलोमीटर अंतर म्हणजेच दोन तासाचा प्रवास. तसेच सातारला जाण्यासाठी स्वारगेटवरून एस टी महामंडळाच्या बसेस दर पाच मिनिटाला उपलब्ध असतात, त्यामुळे सातारला पोहोचणं अगदी सहज शक्य होतं. आणि त्यात सातारा ते पुणे हा बँगलोर महामार्ग असल्या कारणाने तिकडे जाणाऱ्या सर्वच बस जवळजवळ साताऱ्यातूनच जातात. तर या आमच्या आदरणीय सुजाताताई ओव्हाळ या अध्यक्ष आहेत आणि या सहलीचं यांनीच नियोजन केलं आहे. तसेच या पुणे जिल्हा पूर्व अध्यक्ष आहेत.
आलेत ना, आलेत.
तालुके होते आणि त्या तेरा तालुक्यांमध्ये मी स्वतः काम केलेलं आहे.
हा, विजयाताई ना, ओवाळ ना,
आता दोन हजार बावीस मध्ये भीमराव साहेबांचा मानस होता की महिलांचं वेगळं कार्यकारिणी करावी आणि त्यानुसार महिलांची वेगळी कार्यकारिणी करून आम्हाला चार
हा हा त्या येणार आहे तिकडं. हा हो हो हो, बर बर, ठीक आहे, चालतंय, या. धन्यवाद ताई, जय भीम.
तर आता आपली बस बोगद्यातून चालली आहे, त्यामुळे सर्वत्र शांत वातावरण. तर आता आपला सातारा येथे प्रवेश झालेला आहे. साताऱ्यामध्ये आलोय आपण. आता आपण पवईच्या नाका या दिशेने चाललेलो आहोत. हे नवीन इथं भुयारी मार्ग दिसतोय. आता आपण तिकडे राजवाड्याच्या दिशेने जाणार आहोत. तर अशा प्रकारे प्रवासाच्या दरम्यान हसत खेळत, गप्पा मारत, तसेच एकमेकांच्या ओळखी करून घेत, तसेच बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित असणारे
आणि म्हणून तुम्ही जे आहात ते सगळेच माझे नातेवाईक आहात. कुठल्या ना कुठल्या याच्या पूनम तुम्ही एकत्र.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तथा संस्था सैनिक दल आणि बौद्ध सोसायटी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथम प्रणाम.
माहिती कोणी कोणी दिली. अशा प्रकारे आमचा हा दोन तासाचा प्रवास संपून आम्ही आता सातारा शहरामध्ये दाखल झालो आहोत. आता आम्ही हा हा अजून शाळेत पोचलो नाही आहोत, परंतु शाळेच्या जवळच येऊन
तसेच संस्थेचे द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय ट्रस्टी, राष्ट्रीय संरक्षक महाउपासक मीराबाई आंबेडकर, राष्ट्रीय ट्रस्टी
ठेपलो आहोत. तर आता आपण सर्वजण, तुम्ही सुद्धा आमच्यासोबत ही शाळा बघा आणि शक्य झाल्यास तुम्ही सुद्धा येण्याचा
हरीश रावलिया, सॉरी भीमराव आंबेडकर.
अध्यक्ष म्हणजे भारती बौद्ध.
प्रयत्न करा. ही बघा आपल्या बाबासाहेबांची शाळा, प्रतापसिंह हायस्कूल, इथे आपण आलेलो आहोत. आता आपण सर्वजण, सर्व प्रवासी मिळून शाळेच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे. आज एक मे असल्या कारणाने, मुलांचा रिझल्ट वगैरे असल्या कारणाने ही शाळा आमच्या खुली ठेवण्यात आली आहे आणि त्यामुळे आज आपल्याला सर्वांनाच पूर्णपणे शाळा बघायला मिळणार आहे.
जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. रमाई कन्या या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आता आपण सातारा येथील प्रतापसिंह हायस्कूल या शाळेमध्ये पण सर्वजण येऊन पोचलेलो आहोत. तर नेहमीच आपण महामानवाचे म्हणजेच बाबासाहेबांचे ज्या ज्या ठिकाणी पदस्पर्श झाला अशा पावन ठिकाणी किंवा पावन स्थळी आपण भेट देत असतो, जात असतो आणि तेथील काही माहिती असेल, दृश्य असतील ते आम्ही तुम्हाला शेअर करत असतो. तर आतासुद्धा आपण या शाळेमध्ये आलेलो आहोत, ही शाळा पाहणार आहोत आणि त्याचबरोबर इथे जे कोणी शाळेचे व्यवस्थापक असतील किंवा येथील रहिवासी असतील ते आपल्याला या शाळेविषयी थोडी माहिती देतील, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊयात. हायस्कूल जिथे बाबासाहेबांनी पहिलं पाऊल टाकलं शाळेचं, शाळेसाठी, त्या प्रतापसिंह हायस्कूलमध्ये आम्ही सर्व आलेलो आहोत.
ठेवणार बाया काय तुम्हाला घाई झाली.
तर आमच्यासोबत आता आम्ही ज्या ठिकाणाहून आलो आहोत तर पुणे भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पूर्व अध्यक्ष आदरणीय सुजाताताई ओवाळ यांच्या आधिपत्याखाली ही जी धम्मसहल आहे, तर ही संपूर्ण धम्मसहल आम्ही इथं बाबासाहेबांचं शाळा, जिथे बाबासाहेबांनी शाळा शिकली, ही शाळा बघण्यासाठी आलोय. त्याचबरोबर आम्ही इथलं इथून शाळा बघितल्यानंतर आमचा मोर्चा परत असंच एका पर्यटन स्थळाकडे वळणार आहे, ते म्हणजे धार्मिक स्थळ असणार आहे, माता भीमांची स्मारक असेल तिथे. तर आता आमचे हे सर्व उपासक धम्म बांधव आहेत, आलेले आहोत आम्ही सातारा येथे. आम्ही आता लवकरच बघणार आहे ते वर्ग वगैरे, परंतु आम्ही आताच आलो उन्हातून, आता आम्हाला नाश्ता वगैरे करायचा आहे. आणि आता इथं आल्याबद्दल कोणाला कशा पद्धतीचा उत्साह वाटतोय तर ते आपल्या शब्दातून सांगतील. दोन शब्दात आपल्या अध्यक्षा आदरणीय सुजाताताई ओवाळ बोलतील.
नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. खरं तर जय भीम.
जय भीम सगळ्यांनी.
खरं तर आज या शाळेमध्ये आल्यानंतर अक्षरशः डोळे भरून आलेले आहेत, कारण ज्या बाबासाहेबांना या वर्गाच्या बाहेर बसवत होते, कशालाही कुणाच्या पाण्याला हात लावू देत नव्हते किंवा वर्गात येऊ देत नव्हते, आज त्या शाळेत आम्ही प्रवेश केलेला आहे आणि बाबासाहेबांची शाळा बघून आमच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत आणि तितकाच आनंदही झाला आहे.
बाबासाहेबांचा वर्ग वरती होता का?
हो, हे प्रतापसिंह हायस्कूल आहे.
हम्म
सातारचे राजे छत्रपती प्रतापसिंह महाराज यांच्या राजवाड्यामध्ये हे शाळा होती आणि ह्या शाळेचं प्रतापसिंह महाराजांचं नाव दिलेलं आहे.
हम्म हम्म
या शाळेमध्ये हजारो विद्यार्थी दिग्गज जे सरन्यायाधीश झाले, राष्ट्रपती झाले आणि त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या शाळेमध्ये सात नोव्हेंबर एकोणीसशे साली त्यांच्या वडिलांनी त्यांचं ॲडमिशन घेतलं. या शाळेमध्ये बाबासाहेबांना राहायला होते सदर बाजारला, सदर बाजारला ते चालत येत होते शाळेमध्ये. पहिली ते चौथीपर्यंत चार वर्ष बाबासाहेबांनी या ठिकाणी शाळा शिक्षण घेतलं. या ठिकाणानंतर बाबासाहेबांच्या वडिलांची बदली झाली मुंबईला, नंतर ते मुंबईला गेले. मुंबईमध्ये त्यानंतर शिक्षण घेत गेले, ते उच्च शिक्षण घेऊन कोलंबियाला गेले आणि त्यांनी देशाची घटना लिहिली. पण त्यांच्या शिक्षणाची सुरुवात, विद्येची सुरुवात ही साताऱ्यातून झाली, या शाळेत झाली.
इथून झाली साताऱ्यातून.
त्यामुळे शाळा हा परिसर फार भाग्यवान आहे.
तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव अमर गायकवाड, मी सातारा नगरपालिकेचा नगरसेवक आहे आणि प्रबुद्ध रंगभूमीचा अभिनेता आहे.
जय भीम सर. जय भीम.
जय भीम. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. ह्या शाळेत त्यांना बाहेर बसवलं नव्हतं. तिथं जो एक शिक्षक होता त्याचं नाव कृष्णाजी आंबेडकर. हा कृष्णाजी आंबेडकर ब्राह्मण समाजाचा, परंतु तो बाबासाहेबांच्यावर फार प्रेम करत होता विद्यार्थी म्हणून, कारण बाबासाहेबांची प्रगल्भ बुद्धिमत्ता त्याने ओळखली होती. बाबासाहेबांचं पूर्वीचं आडनाव होतं भीमराव रामजी आंबडवेकर, कारण त्यांचं मूळ गाव आंबडवे, रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड तालुक्यात ते गाव येतं. त्यांचं आडनाव होतं आंबडवेकर, परंतु लिहिताना ते आंब आंबवडेकर लिहिताना असं वेंदळण वाटत होतं, म्हणून त्यांनी सांगितलं की तुला माझं नाव देतो, आणि त्या ब्राह्मणाचं नाव बाबासाहेबांना मिळालं आणि त्यांनी नाव बदललं, भीमराव रामजी आंबेडकर केलं. ते आंबेडकर नाव आज जगभर झालेलं आहे. त्या दृष्टिकोन होता त्या माणसाचा. त्यांचं आडनाव सपकाळ. पण कसं आहे, आता मी सातारचा आहे, ऐका ऐका ऐका, मी सातारचा आहे, मला काय लोक सातारकर म्हणतात, हां तुम्ही पुणे, तुम्हाला काहीतरी पुणेकर म्हणतात, पण पुणेकर म्हणतात ना, तसं त्यांचं गाव आंबवडवे, त्यामुळे त्यांना आंबडवेकर म्हणायचे, पण त्यांचं रस रेकॉर्डला नाव सकपाळ आहे, भीमराव रामजी सकपाळ, गावाचं नाव आंबडवे.
तर आता ज्या वर्गामध्ये बाबासाहेब बसायचे आता आपण तो वर्ग पाहायला निघालो आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला येथे असणारे एक माजी प्राध्यापक आहेत, ते सुद्धा थोडीशी माहिती सांगणार आहेत. जसं आता सातारा नगरपालिकेचे नगरसेवक आदरणीय अमर गायकवाड सर यांनी आपल्याला बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे, खूप छान अशी माहिती दिलेली आहे.
आता आपण
शाळा बघूया आणि बाबासाहेब बसायचे तो वर्ग बघूया.
बर.
तर आता आपण बाबासाहेबांनी जिथं शाळा शिकलेत, ज्या वर्गात बसून बाबासाहेब शाळा शिकलेत, आपण बरोबर आता तो वर्ग बघणार आहोत, लांबून बघणार आहोत. खरं तर बंद आहे तो वर्ग. तर इथं हे कोपऱ्यात हे जे दिसतंय ओपनमध्ये, तर ही हा वर्ग आपल्या बाबासाहेबांना. तर आता आम्ही या शाळेच्या वरच्या ऑफिसमध्ये आलो आहोत आणि येथे असणारे माजी प्राध्यापक ते देखील आम्हाला थोडीशी माहिती देत आहेत, तर ते आपण सर्वजणच जाणून घेऊयात. अति अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे.
घटनेचे शिल्पकार बन म्हटले जातं. याच याचं कारण मला तुम्हाला सांगावं वाटतं की ज्यावेळेला घटना निर्माण करण्याचं हाती कार्य आलं त्यावेळेला त्यांनी चार स्तंभामध्ये घटना निर्माण केलेली दिसून येते. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय या मूल्यावर आधारित ही घटना निर्माण केली. म्हणजे या ठिकाणी स्वातंत्र्य तर मिळालंच पाहिजे, परंतु बाबासाहेबांनी प्रश्न केला होता की स्वातंत्र्य फक्त वरिष्ठ लोकांनाच मिळेल, पण माझ्या समाजातील लोकांना स्वातंत्र्य कुठे आहे? ब्रिटिशांच्याकडून स्वातंत्र्य नाही, समाजातील राजे पेशव्यांच्याकडून समा स्वातंत्र्य नाही, आम्ही वावरायचं कसं? म्हणून स्वातंत्र्य ही संकल्पना त्यांच्या मनात आली. दुसरी स्वातंत्र्य समता, ती समता ह्या समाजामध्ये नाही हे त्यांना पहिल्यापासून जाणवलं. ही समानता आली पाहिजे. ही समानता यायची असेल तर जातीचा अंत झाला पाहिजे. जाती जातीमध्ये जे विखुरलेला समाज आहे तो समाज जातीचा नाश झाल्याशिवाय तो एकत्र येऊ शकणार नाही, म्हणून समानता हे मूल्य ठेवलं गेलं.
त्याचप्रमाणे त्यांचं सर्वात जास्त प्रेम असेल तर बंधुता, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. हे बंधुता याचं कारण असं आहे की भारत देशाचा जर इतिहास पाहिला गेला, भारत देशाचं जर सांस्कृतिक पार्श्वभूमी पाहिली गेली, भारताची भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास केला तर असं दिसून येईल आपल्याला की विविध जाती धर्माची, पंथाची, वेशभूषेची, विविध संस्काराची लोकं या ठिकाणी राहतात. मग त्यामध्ये विविध धर्माचे आहेत, मग त्या ठिकाणी ईसाई आहेत, त्यानंतर मुस्लिम आहेत, त्यानंतर जैन आहेत, बुद्धिस्ट आहेत, हिंदू आहेत. यांच्या प्रत्येकाच्या संस्कृती वेगळ्या. ही संस्कृती वेगळी असल्यामुळं त्यांच्यामध्ये जर एकमेकामध्ये जर बंधुप्रेम बंधुप्रेम निर्माण झालं तर राष्ट्रीय एकात्मता निर्माण होईल आणि बंधुप्रेम असल्याशिवाय राष्ट्र अखंड राहणार नाही, अशा प्रकारचं मत त्यांनी त्यावेळेला मांडलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. आता सामाजिक न्याय की सामाजिक न्याय की समाजामध्ये विविध प्रकारच्या ज्या अंधश्रद्धा होत्या, विविध प्रकारच्या परंपरा होता, याचा सुद्धा नाश झाला पाहिजे. आणि स विशिष्ट समाज हा शिक्षणापासून वंचित होता, तो समानतेत येऊ शकता येत नव्हता, त्यासाठी त्यांना सामाजिक न्याय मिळाला पाहिजे. अशा प्रकारच्या चार चार तत्वावर त्यांनी घटना निर्माण केली. आणि म्हणून तुम्ही आम्ही आज या ठिकाणी बाबासाहेबांचा, शाहू फुले आंबेडकरांचा विचार मांडल्याशिवाय देश प्रगतीपथावर जाणार नाही, अशा प्रकारचे विचार त्यांनी केवळ भारताला नाही तर जगाला दिले.
ओळख करून दिली त्यांनी.
आणि या जगामध्ये जी घटना निर्माण केली, सर्वात मोठी आणि सर्वात लवचिक अशी घटना निर्माण केली की जेणेकरून भारतीय समाज हा एकसंघ आणि सुसंस्कारित बनला पाहिजे, अशा प्रकारची घटना निर्माण केली. आणि या घटनेच्या आधारे आज आपण आपलं नैतिक मूल्य, आर्थिक स्थैर्य निर्माण करू शकतो. आणि अशा प्रकारचे माजी विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी या तुमच्या वतीनं आणि माझ्या वतीनं अभिवादन करतो. आणि या शाळेचे माजी विद्यार्थी म्हणून याचा अभिमान आम्हा सर्वांना आहे आणि तुम्हाला पण आहे, एवढे बोलून माझे मनोगत संपवतो. मी कांबळे राजेंद्र चोखू, मी जे माझा परिचय करून देत असताना मी समन्वयक प्रतापसिंह हायस्कूल सातारा या ठिकाणी काम करीत आहोत. मी सेवानिवृत्त मुख्याध्यापक आहे. रयत शिक्षण संस्थामध्ये मी तेहतीस वर्षे मुख्याध्यापक म्हणून काम केलं केलेलं आहे. आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांची शाळा, या शाळेची पट आणि गुणवत्ता ढासळली होती. अशा परिस्थितीमध्ये सातारा जिल्हा परिषद, सातारा रयत शिक्षण संस्था सातारा यांच्यामध्ये सामंजस्य करार झाला. या सामंजस्य करारातून बाबासाहेब आंबेडकरांची शाळा बंद पडली नाही पाहिजे, त्यातून माझी जी पोस्ट निर्मिती झाली समन्वयक पदाची, आणि त्यातून मी या शाळेचा जेवढा माझ्या पद्धतीने विकास करता येईल तेवढं काम करतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद,
महिला मंडळ पुणे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शाळा पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व महिलांचं या विद्यालयातर्फे पहिल्यांदा मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
धन्यवाद.
या ठिकाणी या शाळेत भेट देत असताना तुम्हाला नक्कीच आनंद वाटला असेल, कारण बाबासाहेब या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. पण यापूर्वी या शाळेची ऐतिहासिक पार्श्वभूमी सांगणं माझं कर्तव्य आहे. या शाळेची स्थापना अठराशे वीस रोजी झाली. म्हणजे अठराशे वीस हा कालावधी जर पाहिला गेला तर ब्रिटिशांचं राज्य आणि पेशव्यांचा अंत हळूहळू होत होता. अशा परिस्थितीमध्ये पेशव्यांची सुरुवात होत होती, सॉरी अशा परिस्थितीमध्ये या शाळेची सुरुवात झाली. परंतु ही शाळा त्या काळामध्ये या वाड्यात भरत नव्हती. ती सातारा शहरातील अदालत वाड्याच्या एका बाजूला काही खोल्या विकत घेऊन त्या ठिकाणी शाळा भरत होती. ही शाळा भरत असताना बहुजनांना बहुतेक करून मला माहिती नाही, पण बहुजनांना त्या ठिकाणी प्रवेश होता का नाही याचा अजून मला ऐतिहासिक पार्श्वभूमी माहीत नाही. याचं रजिस्ट्रेशन अठराशे एक्कावन्न साली झालं. म्हणजे अठराशे वी अठराशे वीसची स्थापना आणि रजिस्ट्रेशन अठराशे एक्कावन्न. आपणा सर्वांना माहिती आहे की महात्मा फुलेंनी अठराशे अठ्ठेचाळीस साली मुलींच्या मुलींची शाळा भिडेवाड्यात या ठिकाणी काढली गेली. ती शाळा काढत असताना बहुजन समाजाचे सर्वांना शिक्षण त्या ठिकाणी मिळत होतं आणि म्हणून महात्मा फुले हे आद्य समाज सुधारक म्हणून आपण ओळखतो. कारण शिक्षणाची सुरुवात ही महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलेली दिसून येते. आता या शाळेची ऐतिहासिक पार्श्वभूमी सांगत असताना मला शिवाजीराजांची आठवण होते. छत्रपती शिवाजीराजे हे रयतेचे राज्य निर्माण करणारे राजे होते. स्वराज्य निर्माण करीत असताना अठरा पगड जातीतील मावळे एकत्र करून स्वराज्याची निर्मिती केली आणि या स्वराज्याची निर्मिती करत असताना रयतेचे राज्य त्यांनी निर्माण केलं. आता रयतेचे राज्य निर्माण करीत असताना या शिवाजी महाराजांचे सातवे वंशज श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह राजे भोसले यांनी स्वतःचा राजवाडा अठराशे सव्वीस ते अठराशे तीस या कालावधीमध्ये त्याचं स्थित्यंतर झालं आणि हा स्वतःचा राजवाडा राहतं घर शिक्षणासाठी देणारा एकमेव महाराष्ट्रातील राजा असेल असं मला वाटतं. मग अशा प्रकारे प्रतापसिंह महाराजांनी या ठिकाणी हा राजवाडा शिक्षणासाठी दिला. हे सर्वात वैशिष्ट्यपूर्ण आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. म्हणजे त्या काळामध्ये शिक्षणापासून समाज वंचित होता, परंतु त्या काळामध्ये शिक्षण हे महत्त्वाचं त्या काळात प्रतापसिंह राजांना वाटलं आणि या प्रतापसिंह राजांनी हा राजवाडा दिला. त्या काळामध्ये राजांनी शाळाच नव्हे तर सातारा शहर कसं विकसित होईल अशा प्रकारची पार्श्वभूमी त्यांनी निर्माण केली. जे शा सातारचे रस्ते, सातारा शहराला पाणी, सातारा शहरामध्ये ग्रंथालय, नगर वाचनालय अशा प्रकारच्या छापखाना या सुविधा त्या काळात त्यांनी निर्माण केल्या.
आपल्याला माहिती आहे की छापखान्यामुळंच माणूस प्रगत झाला, कारण अक्षरांची ओळख, शब्दांची ओळख हे या छापखान्यातून निर्माण झाली. म्हणजे छप पहिला छापखान्याची निर्मिती त्यांनी केली आणि त्यामुळं पुस्तकं तयार झाली आणि पुस्तकातून ज्ञान मिळू लागलं. म्हणजे अशा प्रकारे प्रतापसिंह राजांनी ही शाळा स्थापन करण्यापूर्वी अशा बाबी केलेल्या आहेत. पण अशाच राजवाड्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रवेश सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी झाला. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश झाला. यापूर्वी ते कॅम्प स्कूल सातारमध्ये होते, परंतु कॅम्प स्कूलमधून कधी ते कॅम्प स्कूल आता सध्या अस्तित्वात नाही, परंतु इयत्ता पहिलीमध्ये ते सात या सात सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी या शाळेत प्रवेश दिला. प्रवेश हा देत असताना सुद्धा त्यावेळचे मुख्याध्यापक, त्यावेळचं असणारं संचालक मंडळ हा त्यांच्या पुढे सुद्धा प्रश्न पडला असेल की दलित समाजाचा मुलगा हा शाळेत घेत असताना इतर समाजातील मुलांच्यावर का परिणाम होईल. तरी पण बाबासाहेबांचे वडील रामजी आंबेडकर हे एका मिलिटरीमध्ये सुभेदार होते, एका शाळेचे मिलिटरी स्कूलचे मुख्याध्यापक होते मोह या गावी, आणि अशा प्रकारे त्यांना या ठिकाणी प्रवेश मिळाला. हा प्रवेशच हा ऐतिहासिक पार्श्वभूमी निर्माण करणार आहे. बाबासाहेबांना जर शिक्षण मिळालं नसतं तर पुढचा इतिहास घडलाच नसता. मग अशा प्रकारे पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण या शाळेत त्यांनी घेतलं. आता तुम्हा सर्वांना माहिती आहे, तुम्ही सर्व सुशिक्षित आहात की शिक्षण घेत असताना जो पाया आहे हा पाया मजबूत असणं गरजेचं आहे. पहिली ते चौथीचा पाया या शाळेने त्यांचा मजबूत केला आणि नॉलेज ऑफ सिम्बॉल झाले ते कोलंबो विद्यापीठात झाले. म्हणजे पाया मजबूत असेल तर इमारत पक्की होते, तशा प्रकारची पाया मजबूत या शाळेनं बाबासाहेब आंबेडकरांचा केलेला असावा असं वैयक्तिक मत मानतो मी. अशा प्रकारचे त्या काळामध्ये असंख्य विद्यार्थी या शाळेने घडवले. आज सर्व राज्याची परिस्थिती पाहिली तर आपल्याला असं दिसून महाराष्ट्र पुरोगामी आहे. आज तुम्ही समाजामध्ये एकमेकाशी वावरू शकताय. आज तुम्ही बाहेर बाहेरच्या राज्यामध्ये जर गेला तर ही परिस्थिती तुम्हाला दिसणार नाही. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये बदल झाला आहे, याला याचं मुख्य शाळा आहे असं मी वैयक्तिक मत मानतो. अशा प्रकारच्या शाळेमध्ये तुम्ही आला, पदस्पर्शाने पावन झाला, इथलं चैतन्य तुम्ही तुमच्या मुलाबाळांना तुम्हाला घेऊन जावा आणि अशा प्रकारचं शुभचिंतन करून माझे मनोगत संपवतो. समन्वयक प्रतापसिंह हायस्कूल सातारा या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या शाळेमध्ये समन्वयक म्हणून काम करतो. सेवानिवृत्त मुख्याध्यापक आहे. तेहतीस वर्ष रयत शिक्षण संस्थेमध्ये काम केल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या शाळेमध्ये काम करण्याची संधी मिळाली, ही सुद्धा एक मोठं माझं भाग्य आहे. अशा प्रकारचं भाग्य मला लाभलं आणि तुमची सेवा करायची संधी मिळाली, हेही माझं भाग्य आहे.
धन्यवाद.
तुम्हाला आम्ही दाखवलं काय अवस्था आहे तिची ती, पण तुम्ही शाळेत आले. नोंद आहे चौदा चार अठराशे अक्क्या एक्क्याण्णव. त्यानंतर त्यांच्या मोडी लिपीतील सही आहे. त्यानंतर सॉरी त्यानंतर ते कुठून आले, कॅम्प स्कूल, कितवीत प्रवेश घेतला, पहिली चौथीपर्यंत प्रवेश घेतला आणि चौथीनंतर एल्फिन्स्टन हायस्कूल मुंबई या ठिकाणी गेले. परंतु बाबासाहेबांनी या ठिकाणी फी देऊन त्या काळात शिक्षण घेतले आणि म्हणून एकवीस क कलम निर्माण केलं की पहिली ते आठवीपर्यंत मोफत शिक्षणाचा कायदा जो झाला तो बाबासाहेब आंबेडकरांमुळे की सर्वांना शिक्षण मिळालं पाहिजे आणि मोफत मिळालं पाहिजे.
इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका खूपच मोठी शाळा आहे, खूप मोठा परिसर आहे शाळेचा. हा परिसर खूप मोठा आहे. आपण तरी संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मैदान सुद्धा.
चला, हां, तर आपण हा वर्ग, हाच वर्ग आहे ना बाबासाहेबांचा? हो. तर ही ती शाळा आहे आणि आता आपण हा वर्ग बघायला आलोय. इथं आता सर्व अस्ताव्यस्त पडलेले आहे, कारण सुट्ट्या लागलेल्या आहेत, वर्ग सगळे चालू आहेत, पण आता इथं काय आपल्याला बघायला मिळणार नाही. कुठं तिकडं तिकडून आतमध्ये जायचं आहे ना वाटतं.
हम्म, ते बंद आहे ना, बंद आहे.
सर्व बंद आहे वाटतं इकडे. ठीक आहे, आला फोन, तुमचे पण फोन येतात. बरं, आपण बघितलंय लांबूनच, आता काय हरकत नाही.
तर आत्ताच आपण प्रतापसिंह हायस्कूल शाळा बघितली आणि त्या शाळेच्या संबंधित असणारी महत्त्वाची माहिती अशी आपल्या या शाळेचे माजी प्राध्यापक आदरणीय राजेंद्र कांबळे सर यांनी सुद्धा खूप छान माहिती दिली आणि त्याचबरोबर बाबासाहेब ज्या वर्गात बसायचे तो देखील पाहिलेला आहे. आता नाश्ता करून आता पुढच्या प्रवासाला निघणार आहोत आपण.
भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करते. तसेच इथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व उपासिक उपासिका यांना क्रांतिकारी जय भीम. आज आजचा खूप म्हणजे महत्त्वाचा दिवस आहे, एक मे. एक मे म्हणजे काय तर कामगार दिन. आणि कामगार दिनाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा तर आहेतच, पण त्या कामगार दिनाला एक विशेष महत्त्व म्हटलं जातं की ते बाबासाहेबांमुळे. बाबासाहेबांनी महिलांसाठी, सर्व समाजातील महिलांसाठी आणि कामगार जे आहेत, जे कामगार म्हणजे स्त्री पुरुष आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची मोलाची घटना लिहिताना त्यांनी खूप आपल्याला म मदत केलेली आहे. म्हणजे काय, ते कामगार दिनाचे त्यांना सुविधा दिलेल्या आहेत. विमा आहे, विमा म्हण म्हणा, पेन्शन म्हणा, व त्याचप्रमाणे ज्या स्त्रिया आहेत त्यांना डिलिव्हरी झाल्यानंतर माता आणि स्त्रीला यांना त्यांचं स्वास्थ्य टिकून राहण्यासाठी भरपगारी सहा महिन्याची रजा मंजूर केली. अशा अनेक जे सुविधा आहेत बाबासाहेबांनी, विमा आहे, पेन्शन आहे, प्रॉव्हिडंट फंड वगैरे असं ते सगळं सुविधा बाबासाहेबांनी आपल्याला घडवून दिलेली आहे. आणि एक मे हा कामगार दिन म्हणून साजरा जो करतो तो आपल्या सर्व स समाजातील स्त्रियांना माहीत पाहिजे की बाबासाहेबांनी खूप मोलाची कामगिरी केलेली आहे. हा स आपला बाबासाहेबांचा दिवस आहे, हा आपण जाणला पाहिजे. आणि सातारा जिल्ह्यामध्ये, सातारा शहरामध्ये आज मी माया गणेश कांबळे, राहणार कोल्हापूर, पण सध्या सातारा जिल्ह्यात राहत आहे. बौद्ध महासभेच्या पुणे कार्यकारिणीमधील अध्यक्ष सुजाताताई ओवाळ, त्याचप्रमाणे स्मिताताई भिंगारे आणि इतर सर्व माझ्या उपासिका सखी मैत्रिणी आज इथे ह्या भूमीमध्ये आलात. बाबा
धन्यवाद.
तर सातारा येथील बाबासाहेबांची शाळा बघून झाल्यावर तेथील उपासिका आदरणीय मायाताई कांबळे आणि त्यांच्या
आपली सर्वांची तुम्ही सेवा केली. खरं तर आपली काही जास्त ओळख नाही. त्या भूमीमध्ये तुम्ही आमचं एवढं
ताईंना
सहकारी यांनी आम्हा सर्व उपासक आणि उपासिकांचे गुलाब पुष्प देऊन सर्वांचे आदरातिथ्य केलं.
जय भीम. नक्की या, नक्की या. जय भीम. आहे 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 ना ताई, आहे आहे. जय भीम, जय भीम ताई, नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम.
परत एकदा, पुन्हा एकदा जय भीम. जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
तर जय भीम सगळ्यांना. आताच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली शाळा, ज्या शाळेत बाबासाहेबांची इवली इवली पावलं पडली तीच ही शाळा प्रतापसिंह हायस्कूल सातारा. तर ही शाळा बघायला संपूर्ण पुणे टीम, भारतीय बौद्ध महासभा ची पुणे जिल्हा पूर्व कार्यकारिणी आणि तसेच काही उपासक आम्ही सर्व मिळून या ठिकाणी आता आलो. या शाळेला भेट दिली आणि जिथं बाबासाहेबांचं शिक्षण झालं ते म्हणजे जिथं बाबासाहेब ज्या खोलीत बसायचे वगैरे तो सुद्धा वर्ग आम्ही बघितला आपण सर्वांनी. आणि आता लगेचच आपण जाणार आहोत याला भीमाई स्मारक या ठिकाणी भेट द्यायला जाणार आहोत आणि त्याचबरोबर आपण बाबासाहेबांचं सदर बाजार येथील घरसुद्धा बघायला जाणार आहोत. जरा वेळ नाही तर आता पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. चला. हडपसरच्या हडपसरच्या पुढे भेकराई नगर लागतं. आता इथून कुठे चालले बरं हे सगळे आपले? थांबा. तर हे भीमाई स्मारक आहे. तर हे भीमाई स्मारक आहे. हे अर्धवट काम, अजून पण अर्धच काम आहे, हे पूर्ण झालेलं नाही. तर आता आम्ही इकडे आलेलो.
तर आम्ही सातारा येथील प्रतापसिंह हायस्कूलला भेट दिली, ते शाळा पूर्ण बघितली आणि त्याचबरोबर आम्ही माता भीमाई प्रतिष्ठान सातारा या ठिकाणी गेलो, तिथेही अभिवादन केलं आणि पुढे जाऊन साताऱ्यामध्ये सर्वात प्रसिद्ध असणारं असं बॉम्बे रेस्टॉरंट हॉटेल या ठिकाणी आम्ही जेवण करण्यासाठी तिथे थांबलो आणि मग जेवण केल्यानंतर आम्ही पुढील प्रवासाला निघालो.